नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं चौधरी कोचिंग या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता जो मराठीचा पेपर आपला होणार आहे त्या मराठीच्या पेपरमधील ग्रामर हा भाग बघतोय आणि या ग्रामर या भागामधील सर्वात सोपी आणि अगदी सहज लक्षात येईल असा पाठ म्हणजे शब्दसिध्दी. मी जे तुम्हाला आज सांगणार आहे अगदी सोप्या आणि साध्या भाषेमध्ये, तर त्यामध्ये तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण नक्कीच गुण मिळतात. व्यवस्थितरित्या फक्त लक्ष द्या. शब्दसिध्दी म्हणजे काय, तर त्यामध्ये तीन शब्द असतात, उपसर्गघटित, प्रत्ययघटीत आणि अभ्यस्त. आता उपसर्गघटित शब्द म्हणजे काय, प्रत्ययघटीत शब्द म्हणजे काय आणि अभ्यस्त शब्द म्हणजे काय, अगदी आपण सोप्या पद्धतीनं समजून घेऊ. आणि हे जर तुम्हाला एकदा कळलं की तुमचा एकही गुण शब्दसिद्धीमध्ये जाणार नाही, हे मात्र नक्की. चला आपण समजून घेऊया ह्या तीनही गोष्टी. पहिले तर शब्दसिद्धीमध्ये सगळ्यात आधी आपण बघूया उपसर्गघटित शब्द. आता उपसर्गघटित शब्द म्हणजे काय आणि कशाला म्हणतात. तुम्हाला बोर्डामध्ये जेव्हा हा प्रश्न विचारला जातो शब्दसिद्धीचा, तेव्हा तुम्हाला काही शब्द दिलेले असतात आणि ते शब्द उपसर्गघटित आहेत, प्रत्ययघटीत आहेत की अभ्यस्त शब्द आहेत, हे तुम्हाला त्याच्या लिहायचे असतात, त्या रखाण्यामध्ये लिहायचे असतात. तर आपण समजून घ्या उपसर्गघटित शब्द म्हणजे काय. बघा, अगदी सोपं आहे, काहीही कठीण नाही आहे. की उपसर्गघटित शब्द म्हणजे काय, तर मूळ शब्दाच्या आधी जो उपसर्ग लागतो, मूळ शब्दाच्या आधी, पहिले महत्वाचं आहे मूळ शब्दाच्या आधी. आता बघा, मूळ शब्दाच्या आधी जो उपसर्ग लागतो त्या शब्दाला उपसर्ग घटित शब्द असं म्हणतात. आता उपसर्ग म्हणजे काय, जसं उदाहरणार्थ इथं बघा, इथं दिलेला आहे सुगंध. आता सुगंध हा एक शब्द आहे, परंतु या सुगंध या शब्दामधील गंध हा काय, हा मूळ शब्द आहे. गंध, ज्याला आपण सुवास असं म्हणतो. गंधला काय लागला, सु हा उपसर्ग लागला आणि मग एक शब्द तयार झाला सुगंध. लक्षात आलं. आता तसंच बघा त्रिलोक. आता दुसरा शब्द आपल्याला इथे दिलेला आहे त्रिलोक. आता त्रिलोक या शब्दामध्ये लोक हा मूळ शब्द आहे आणि त्याला त्रि हा उपसर्ग लागलेला आहे. म्हणजे मूळ शब्दाच्या जेव्हा आधी तो उपसर्ग लागतो अशा शब्दाला उपसर्ग घटित शब्द असं म्हणतात, एवढं लक्षात घ्या. आता आपण बघूया प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय. प्रत्यय घटित बघा इथं याची व्याख्या, मूळ शब्दाच्या आधी मूळ शब्दाच्या नंतर जो प्रत्यय लागतो त्याला प्रत्यय घटित शब्द असं म्हणतात. मूळ शब्दाच्या नंतर जो प्रत्यय लागतो, आता बघा मूळ शब्दाच्या नंतर म्हणजे कसं, आता इथं आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, जसं नागरिक हा एक शब्द दिला. आता इथं कसं आहे, नगर हा मूळ शब्द आहे, त्याला इक हा प्रत्यय लागला आणि शब्द तयार झाला आपला नागरिक. म्हणजे मूळ शब्द नगर हा आधी आहे आणि इक हा त्याच्या नंतर प्रत्यय लागलेला आहे, हा इक नंतर प्रत्यय लागला. जेव्हा मूळ शब्दाच्या नंतर लागतो त्याला प्रत्यय घटित शब्द असं म्हणतात. बघा लक्षात घ्या, मूळ शब्दाच्या जेव्हा नंतर लागतो ना तेव्हा त्याला प्रत्यय घटित शब्द असं म्हणतात. बरं, मूळ शब्दाच्या नंतर जसा एक शब्द बघा झोपाळू. आता याच्यामध्ये झोप आणि झोप या मूळ शब्दाच्या नंतर बघा इथं आपण काढू आणि बघूया, झोप या मूळ शब्दाच्या नंतर हा ळू लागला म्हणून शब्द तयार झाला झोपाळू, मूळ शब्दाच्या नंतर. जसं जनता या शब्दामध्ये बघा जन हा मूळ शब्द आहे, कोणता? जन. ठीक आहे, जन हा मूळ शब्द आहे आणि जन या मूळ शब्दाच्या नंतर ता हा उपसर्ग लागला, मूळ शब्दाच्या नंतर लागतो, त्याला आपण प्रत्ययघटीत शब्द असं म्हणतो, त्याला प्रत्यय म्हणतो, मूळ शब्दाच्या नंतर लागतो, एवढं लक्षात घ्या. चालेल. आता बघा अभ्यस्त शब्द अगदी सोपा आहे की अभ्यस्त शब्द कशाला म्हणतात याची व्याख्या बघू. जेव्हा अक्षरांची किंवा शब्दांची पुनरावृत्ती होते, अक्षरांची किंवा शब्दांची, जेव्हा अक्षरांची किंवा शब्दांची पुनरावृत्ती म्हणजे तो शब्द वारंवार येतो त्या शब्दात किंवा त्या एखाद्या अक्षर एखाद्या शब्दामध्ये वारंवार येतात किंवा एखादा शब्द वारंवार येतो तेव्हा त्याला अभ्यस्त शब्द म्हणतात. बघा किती साधा आहे, जसं मळमळ. आता इथं बघा एक गोष्ट लक्षात घ्या, बघा इथं म म पुन्हा आला आणि ळ ळ पुन्हा आला. इथं बघा गळगळ, ग ग पुन्हा आला, ड ड पुन्हा आला, त्याला अभ्यस्त शब्दाच्या खाण्यामध्ये टाकायचं. ओबड धोबड, याच्यात बघा ओ बड आणि बड हे दोन शब्द वारंवार आले, इथं अक्षर आले, इथं शब्द आले. या याच्यामध्ये या रखान्यामध्ये काय आले, या दुसऱ्या शब्दामध्ये, या शब्दामध्ये शब्द वारंवार आले. कोणते शब्द वारंवार आले बघा इथं आपण बघू, एक बड आणि दुसरा बड. आपण काय म्हटलं, अक्षरांची किंवा शब्दांची जेव्हा पुनरावृत्ती होते किंवा वारंवार त्या शब्दामध्ये येतात तर तेव्हा त्याला आपण अभ्यस्त शब्द असं म्हणतो. अधिक एक शब्द आपल्याला दिलेला आहे इथं बघा, हळूहळू. हळूहळू या शब्दामध्ये ह ह पुन्हा आला, ळ ळ पुन्हा आला, बघा हळूहळू पुन्हा आला. म्हणजे शब्दांची किंवा अक्षरांची जर पुनरावृत्ती झाली तर तेव्हा त्याला म्हणतात अभ्यस्त शब्द, तेव्हा त्याला अभ्यस्त शब्द असं म्हणतात. चला मित्रांनो, आपण तीन गोष्टी इथं तीन बघितल्या, एक उपसर्गघटित शब्द, प्रत्ययघटित शब्द आणि अभ्यस्त शब्द. अशा पद्धतीनं तीन आपण इथं बघितले आणि हे शब्दसिद्धी आहे, अगदी सोपा आहे. उपसर्गघटित म्हणजे मूळ शब्दाच्या आधी जो लागतो, जसं सुगंध गंधच्या आधी लागला. प्रत्ययघटित म्हणजे मूळ शब्दाच्या नंतर लागतो, जसं नागरिक नगर प्लस इक, झोपाळू झोप प्लस ळू, जनता जन प्लस ता. आणि अभ्यस्त म्हणजे शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती, जसं मळमळ आपण बघितलं, गळगळाट, ओबडधोबड किंवा इथं आपण बघितलं हळूहळू. अशा पद्धतीनं आपण इथं शब्दसिद्धी बघितली. अगदी सोपा आहे, काही कठीण नाही, व्यवस्थित करा आणि पूर्णच्या पूर्ण गुण मिळवा. चौधरी कोचिंगतर्फे तुम्हाला बोर्ड परीक्षेकरता best of efforts. Thank you.